नंतर वेगवेगळ्या विभागात एक महसूल विभागाचे काही प्रकरण माझ्याकडे सभापती महोदय. राज्य सरकारमधले आमदार असो, मंत्री असो, कशा पद्धतीनं वागतात त्याचं एक उदाहरण आहे सभापती महोदय. एक अहिल्यानगर आपला जिल्हा आहे सभापती महोदय, इथे एक बऱ्हाणपूर नावाचं गाव आहे जे नगरच्या जवळ आहे. इथं देवीचं मंदिर आहे, तुळजाभवानीचं मंदिर आहे मोठं. तिथे भगत नावाचे पुजारी आहेत आणि या भगतांनी तिथे एक प्रवेशद्वार आहे जुनं प्रवेशद्वार हे असं म्हणतात, अनेक आख्यानामध्ये, पोथीमध्ये, ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख आहे सभापती महोदय. राहुरी विधानसभेत हे येत आहे. तुळजाभवानीचं मंदिर आहे, तिथे एक प्रवेशद्वार आहे आणि एक अंबिका सांस्कृतिक भवन आहे. सभापती महोदय, निवडणुकीत या भागातील यांचे जे पुजारी आहेत अभिषेक भगत, हे अभिषेक भगत एका राजकीय विचाराचे आहेत. मला असं वाटतं ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या विचाराचे आहेत किंवा जे आत्ताचं सरकार असेल त्याच्या विरोधी विचाराचे असतील, असू शकतो विचार कोणाचा. आणि त्यांनी तो प्रचार केला म्हणून त्या ठिकाणचे स्थानिक आमदार आहेत, मला वाटतं कर्डिले त्यांचं नाव आहे, या आमदारांनी महसूल यंत्रणेला हाताशी धरून ते पूर्णपणे अंबिका भवन पाडलं, तुळजाभवानी देवी मंदिराचं प्रवेशद्वार पाडलं. आपण हिंदुत्ववाद म्हणत असताना मला असं वाटतं या विषयाकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आणि प्रशासनाने, मी तिथल्या कलेक्टरला आणि एस डी एमला फोन केला, चला अनधिकृत बांधकाम का पाडणं चांगली गोष्ट आहे म्हटलं, मग तिथं त्या भागात तेवढं एकच आहे का, तर अनेक आहे. स्वतः ज्यांनी तक्रार केली त्यांचंच अनधिकृत बांधकाम आहे सभापती महोदय, परंतु त्यांच्यावर कारवाई होत नाही, परंतु यांच्या विरोधात काम केलं होतं सभापती महोदय, म्हणून त्यांच्यावर कारवाई होती. अशा प्रकारचा प्रकार सभापती महोदय घडलेला आहे. सभापती महोदय, एक महसूल खात्याचं एक वेगळं प्रकरण मी आपल्या समोर या सभागृहाच्या समोर आणतो. सभा.